नमस्कार. आता अर्णव हा ईश्वरीच्या आईला घेऊन ईश्वरीच्या घरात आलेला असतो. आता ईश्वरीला धक्का बसलेला असतो की अर्णव सर आणि ते पण माझ्या आईला घेऊन आलेले आहेत. आता ईश्वरीची आई म्हणते, तुम्ही अजून दरवाजात का, आतमध्ये चला. आणि आता ती अर्णवला आतमध्ये घेऊन येतो. आता ईश्वरी ही अर्णवकडे बघत असते. नम्रताला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो की अर्णव सरांसोबत आपली आई कशी काय आली आणि अर्णव सरांची आणि आपल्या आईची ओळख कशी काय. आता ईश्वरी म्हणते, आई तू अर्णव सरांसोबत कशी आलीस? त्यावेळी आता ईश्वरीची आई सांगू लागते, अगं बाळा काय सांगू तुला, ह्या माणसांनी मला खूप मदत केली, आज हे होते म्हणून मी इथपर्यंत आली, नाहीतर मी पोलीस स्टेशनला गेली असती. ते ऐकल्यावर ईश्वरीला मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणते, काय झालं आई, का तू पोलीस स्टेशनला का गेली असतीस? त्यावर आता ईश्वरीची आई सांगू लागते, अगं काय सांगू, मला बस स्टँडवर न्यायला तू पाठवलेला माणूस आलाच नाही आणि त्या माणसाने मला साधा फोनसुद्धा केला नाही. अगं कसा माणूस पाठवलास तू? त्या माणसामुळेच मी आता अडचणीत सापडली होती. तो वेळेत आला असता तर मी वेळेत घरी आली असती. आता पोलिसांनी मला पकडून दिलं असतं तर काय झालं असतं? आता मी पोलिसांना किती विनवणी करत होती, पण पोलीस काही ऐकायला तयार नव्हते. ते मला पकडून घेऊन चालले होते, तेवढ्यात हे आले. ह्यांनी मला थांबवलं आणि विचारलं काय झालं. पोलीस यांना सुद्धा परत पाठवत होते, पण यांनी शेवटी ACPना फोन केला. त्यावेळी आता पोलीस घाबरले आणि आता पटकन पळून गेले. त्यावेळी हे म्हटले की नेमकं तुम्हाला कुठे जायचं आहे आणि मी सोडतो. आता मी नाही म्हणत होती, पण हे म्हटले नाही नाही, ह्या एवढ्या मोठ्या शहरात तुम्ही कसं जाल, मी सोडतो बरोबर तुम्हाला तुमच्या जागेपर्यंत, चला बसा, तुम्हाला इथे टॅक्सी पण पटकन मिळणार नाही. आणि हे मला सोडायला इथपर्यंत आले. ते ऐकल्यावर आता ईश्वरीला अर्णवबद्दल खूपच छान वाटत असतं की अर्णव सरांनी माझ्या आईला माझ्या घरापर्यंत सोडलेलं आहे. आता ईश्वरी अर्णवकडे प्रेमाने बघत असते, तर आता अर्णव ईश्वरीकडे प्रेमाने बघत असतो. दोघंही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. नमूला ते बघून खूपच छान वाटत असतं. नमू म्हणत असते, या दोघांचा जोडा जमलाच पाहिजे. तर ईश्वरीची आई म्हणते, एक काम करा, तुम्ही बसा आता, मी चहा करते, चहा पिऊनच जा. आणि ईश्वरीची आई आता अर्णवसाठी चहा बनवून आणते. अर्णव चहा पितो. अर्णवला चहा खूप आवडतो. अर्णव म्हणतो, तुम्ही खूपच छान चहा केलात. आणि अर्णव आता तिथना जायला निघतो. अर्णव तिथना निघून गेलेला असतो. आता काही वेळानंतर राकेश येतो. राकेश जसा घरामध्ये येतो आणि डायरेक्ट जाऊन ईश्वरीच्या आईच्या पाया पडतो. आता ईश्वरीची आई म्हणते, कोण हे गृहस्थ? त्यावर ईश्वरी म्हणते, अगं आई, हेच ते राकेशजी, ह्यांनाच मी तुला आणायला पाठवलं होतं. त्यावेळी आता ईश्वरीची आई म्हणते, ह्यांना तू आणायला पाठवलं होतंस, मग हे होते कुठं? आणि ह्यांनी फोनसुद्धा केला नाही साधा मला. अगं ह्यांच्यापेक्षा तेच बरे होते. हे ऐकल्यावर आता राकेशजीला राग आलेला असतो, कारण त्याच्यासमोरच आता अर्णवची स्तुती केली जात असते. आता राकेश तिथना जरा नाराज होऊनच निघून जातो. ईश्वरीच्या ते लक्षात येतं की राकेशचा थोडासा अपमान झालेला आहे आणि राकेशजी नाराज होऊन गेलेले आहेत. पण अर्णव सरांनी खूपच छान केलं असं ईश्वरीला वाटत असतं. त्यामुळे सारखं ईश्वरीच्या डोक्यात तेच असतं की अर्णव सरांनी आज खूप मोठं छान काम केलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.